या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
विमानतळावरती आपण मॉकड्रिल केलेली आहे, काय संदर्भ होता आणि कशा पद्धतीने मॉकड्रिल करण्यात आली?
सध्या देशातील वातावरण पाहता सोलापूर विमानतळ येथे जर दहशतवादी कृत्यांचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हेही या दृष्टीने पाहिलं जातं. आमच्या टीम सर्व व्यवस्थित रंगीत तालीमसाठी हजर झाल्या आणि ठरल्याप्रमाणे चोख कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये पोलीस स्टेशनचा staff, senior P I police स्टेशनचे, तसेच ए सी पी साहेब, वरिष्ठ अधिकारी, आमचे ए टी एसचे अधिकारी, आय बीचे अधिकारी, एअरपोर्टचा staff, Q R T, R C P, B D S unit इत्यादी यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यांना जी नेमून दिलेली कारवाई त्यांनी चोख पार पाडलेली आहे.
सर, किती लोक अ, म्हणजे किती कर्मचारी यामध्ये सहभागी होते आणि कोणत्या कोणत्या अ, विभागाचे लोक होते, एकूण संख्या?
बी डी डी एसची लोकं होती, क्यू आर टीची लोकं होती, आर सी पीची लोकं होती, तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, बाहेर पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, आमचे ए सी पी आणि वरिष्ठ अधिकारी होते, तसेच ए टी एस आणि आय बीचे अधिकारी होते आणि एअरपोर्टचा स्टाफ होता स्थानिक.
ठीक आहे.
विश्वास ठेवतील, पण त्यांच्या विश्वास ठेवणार थोडीच असेल.
ठीक आहे, इथं पाच जण गवाही देऊ शकतो मी.
द्या, दे, विचार विचार की.
पण नाही
होय, बाजूचा विषय नाही, सत्यता काय आहे?
सत्याच्या बाजूने.
बाजूनं तोंडातून शब्द निघाला तुमच्या.
सर सर सर, आफताब दादा, आफताब दादा,
सरळ सांगितलं नाही
तोंडातून शब्द निघाला.
मी सांगतो, आफताब दादा, मी साक्षीदार आहे, मी सांगतो, तुम्ही म्हणलात मी पाकिस्तान.
येतो येतो येतो.
ठीक आहे, ओके म्हणलो.
अजून कोण आहे? स्वतःच म्हणायचं ना आम्हाला परत लगेच समोर वाईट करायचं ना.
खोट्या खोट्या प्रकरणात.
आपण काय म्हणलो माहिती आहे का?
की त्याचा आवाज चालू जाणार.
नाही हो, तिथे बी तर खूप आवाज आहे. मला आणून.
Sir sir sir.
Goa आंतरराष्ट्रीय विमानतळावरती विमान सेवा जी आहे ती सुरू होत आहे आणि याच अनुषंगाने ही.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.